पूजा खेडकर प्रकरणाची चौकशी.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी काही शेतकऱ्यांना पिस्तल दाखवत दमदाटी केली, आरेरावी केली आणि या संपूर्ण कुटुंबाच्या विरोधात आता पुण्यातील इंदिरानगर परिसरात आता या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. नागरिकांकडून आंदोलन सुरू आहे. काय सांगाल, आंदोलन करताय, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
आमच्यावर ज्या खेडकर कुटुंबांनी अन्याय केलेला आहे तो होऊ नये, आमच्या बाकीच्या कुटुंबांना त्यांच्यापासून धोका आहे, एवढं संरक्षण करा.
भीक मांगो आंदोलन केलं जात आहे, भीक मांगो आंदोलन केलं जात आहे तुमच्याकडून, नेमका का भीक मांगो आंदोलन करण्याची वेळ येते?
भीक मागा आंदोलन करायची अशासाठी येते की ज्या अधिकाऱ्यांनी तिला प्रमाणपत्र दिले, ज्या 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 अधिकाऱ्यांनी तिला प्रशस्तीपत्र दिले, तिला निवड समितीमध्ये घेतलं, अशा अधिकाऱ्यांवर या ठिकाणी कारवाई झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे मुळशीकर ह्या शेतकऱ्यांना ज्या बाईंनी रिव्हॉल्वर दाखवला, आज एखाद्या गुन्हेगारापेक्षा देखील हे मोठं कृत्य आहे. आणि गेल्या कित्येक दिवस प्रशासक गप्प का बसलं, पोलीस खातं गप्प का बसलं? तिला त्वरित अटक व्हायलाच पाहिजे आणि स्पष्ट कारवाई केली पाहिजे. एवढंच नाही तर ह्यानंतरचा पुढचा मोर्चा त्यांच्या घराजवळ असेल आमचा, याची नोंद घ्यावी.
सर, नागरिकांकडून आता आंदोलन केलं जात आहे. एका महिलेकडून अशा प्रकारचं कृत्य केलं जात आहे, पिस्तल दाखवत जे आहे ते धमकावलं जात होतं. काय सांगाल?
पहिली गोष्ट मी हे सांगेल की आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्या पोशिंद्यावरती जर अशी वेळ येत असेल, रिव्हॉल्वर दाखवून मुळशी पॅटर्न करत असतील तर हे अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. आज जर शेतकऱ्यांनी काही पिकवलं नाही तर काय खाल? दुसरी गोष्ट अजून एक मी सांगेल की जर मला हे म्हणायचं की खेडकर ताई या तुम्ही आमचे मालक नाही, तुम्ही आमचे नोकर आहात, आम्ही टॅक्स भरतो त्यावरती तुमचे पगार होतात. हा मुजोरपणा जो चाललेला आहे तो जर थांबला नाही तर पुणेकर खूप जागृत आहेत. वेळ आल्यानंतर ह्यांच्या डोक्यावरती जेव्हा रिव्हॉल्वर दाखवलं जातं त्या अर्थी कोणाचा तरी वरदहस्त आहे आणि जर असा वरदहस्त कोणाचा असेल तर जर सरकारचा असेल तर सरकारला हे महागात जाईल. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, आज त्याच्यावरती अन्याय होतोय, हा जर थांबला नाही तर ह्या गोष्टीवरती आम्ही निषेध नोंदवत आहोत आणि ह्यावरती कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
नक्कीच, तर आता या खेडकर कुटुंबियांवर जे आहे ती कारवाई व्हावी अशी यांच्याकडून मागणी केली जाते. खरं तर आता यामध्ये अनेक राजकीय जे हस्तक्षेप आहेत ते देखील हळूहळू समोर यायला सुरुवात झालेली आहे. नेमकी आगामी काळामध्ये यांची काय भूमिका असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.